Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. जामखेड ते जेजुरी दरवर्षीप्रमाणे पायी दिंडी सोहळा शिवमल्हार ग्रुपच्या वतीनं आयोजित करण्यात आला आहे. यंदाचं दिंडीचं हे 21वं वर्ष आहे. बुधवारी सकाळी 9च्या दरम्यान जामखेड शहरामधील खंडोबा मंदिरामध्ये भाविक भक्तांनी दर्शन घेतलं आणि बैलगाड्यांच्या सजवलेल्या रथामध्ये खंडोबा रायांची मूर्ती ठेवण्यात आली होती. त्यानंतर नगारा वाद्यवृंदामध्ये येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष करून हजारो भक्तगणांच्या उपस्थितीमध्ये दिंडीचं प्रस्थान करण्यात आलं. जामखेड ते जेजुरी पायी दिंडी सोहळ्याची योजना सुभाष मेनकुदळे तसेच अर्जुन निमोणकर आणि गणेश काळे यांच्या संयोजनानं महेश महाराज देशपांडे आणि वैभव देशमुख यांच्या प्रेरणेनं होत आहे. बुधवारी खंडोबा मंदिरामधून दिंडीचं प्रस्थान झाल्यानंतर अरणगाव इथे पहिला मुक्काम होणार आहे. तिथे कल्याण गोंधळी यांचं कीर्तन संध्याकाळी होणार आहे. दुसरा मुक्काम वालवड इथे होणार आहे. इथे काळेश्वरी भैया आराधी मंडळ यांचे गाणे होतील. तिसरा मुक्काम श्रीगोंदा इथे होणार आहे. खंडू गोंधळी यांचा कार्यक्रम इथे होणार आहे. चौथा मुक्काम पवार वस्ती दौंड इथे होणार आहे. तिथे आईसाहेब जागरण गोंधळी यांचा गोंधळाचा कार्यक्रम होणार आहे. पाचवा मुक्काम भागवत काळे यांच्या वस्तीवरती माळवाडी इथे होणार आहे. यावेळी महेश महाराज देशपांडे यांचं कीर्तन होणार आहे. सहावा मुक्काम मोरगाव इथे गणपती मंदिर ट्रस्टच्या जागेमध्ये होईल. तिथे पाटस येथील जय तुळजाभवानी गोंधळ पार्टी यांचा गोंधळाचा कार्यक्रम होणार आहे. सहावा मुक्काम जेजुरी इथे होणार आहे. तिथे भाकरे महाराज यांचं कीर्तन होणार आहे. तर 8 मे रोजी जेजुरीमधील खंडोबा मंदिर इथे दर्शन घेऊन महाप्रसाद वाटप करून दिंडीचं विसर्जन होणार आहे, असे संयोजनाच्या वतीनं सांगण्यात आलं आहे.
प्रस्थान असं असते की जामखेडच्या खंडोबा मंदिरापासून इकडे पठारच्या मंदिरापर्यंत पायी पायी जायचं आणि त्या खंडोबाला साकडं घालायचं की बाबा आमच्या नशिबाला दुःख येऊन देऊ नको, आमचे मुलं बिगर लग्नाचे राहून देऊ नको, त्यांचे लग्न होऊ दे, चांगले पिकू दे मैदान.
यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे 21 वर्षाला दिंडी चाललेली आहे. तरी हा प्रवास आरणगाव, वालवड, श्रीगोंदा, दौंड, काष्टी या मार्गाने जात आहे आणि व्यवस्थित नियोजन चाललेलं आहे दिंडीचं.
महाराष्ट्राचे कुलदैवत व सर्व हिंदू धर्माचे कुलदैवत कडेपठारचे खंडेराय यांच्या सालाबादप्रमाणे वर्ष 21वा आज चालू. यात गुरुवर्य आप्पासाहेब मेनकुदळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक वर्षी जामखेड ते पायी दिंडीवारी सोहळा अति आनंदात उत्साहात साजरा होत आहे. तरी त्याचे पहिला मुक्काम आरणगाव, दुसरा मुक्काम वालवट, तिसरा मुक्काम श्रीगोंदा व चौथा मुक्काम दौंड, पाचवा माळेवाडी, सहावा मोरगाव सुपा, सातवा ठेप्याला जागेवर. धन्यवाद.
अशोकवीर सी 24 तास, जामखेड.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.